देशातील फार्मा सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी नॅशनल फार्मसी वेल्फेअर असोसिएशन पुणे यांच्या वतीने पुण्यामध्ये मेगा जॉब फेअर आयोजित करण्यात आला. या मेगा जॉब फेअरमध्ये नोंदणी केलेल्यांपैकी शेकडो विद्यार्थ्यांना हातोहात रोजगार मिळाला. या जॉब फेअरसाठी तब्बल दोन हजार विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. मेगा जॉब फेअरला प्रमुख अतिथी म्हणून पी सी आय नवी दिल्ली मान्यता समितीचे सल्लागार डॉक्टर नरेंद्र गोवेकर, कौशल्य विकास व रोजगार विभाग पुणेच्या उपायुक्त अनुपमा पवार, तंत्रशिक्षण संचालनालय पुणे विभागीय कार्यालयांचे सहाय्यक संचालक मारुती जाधव उपस्थित होते. याप्रसंगी महाराष्ट्र फार्मसी कौन्सिलचे अध्यक्ष अतुल अहिरे, GenericAadhar चे सीईओ ArjunDeshpande, सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया, जे बी केमिकलचे संस्थापक श्रीधर जोशी, अभिनव वरवंड ग्रामीण शिक्षण संस्थाचे संस्थापक डॉक्टर विजयकुमार दिवेकर, एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त ध्रुव जगताप, डॉक्टर महेश बुरांडे, डॉक्टर एच एन कदम यांच्यासह मेगा जॉब फेअरचे चेअरमन प्राध्यापक Popatrao Jadhav, vice chairman doctor V N Jagtap, सचिव डॉक्टर सचिन कोतवाल, ऑर्गनायझिंग सेक्रेटरी प्राध्यापक प्रवीण जावळे, कोषाध्यक्ष एन ए पाटील यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये मेगा जॉब फेअरला सहकार्य करणाऱ्या सर्व प्रायोजक व सहयोगीदातांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमानंतर कार्यक्रमस्थळी असलेल्या विविध कंपन्यांच्या स्टॉलमध्ये लगेच इंटरव्ह्यूला सुरुवात झाली. दिवसभर चाललेल्या या मेगा जॉब फेअरमध्ये शेकडो तरुण तरुणींना हातोहात नियुक्तीपत्रे मिळाली. कार्यक्रम या उपक्रमामध्ये पुणे शहर व जिल्ह्यातील सेहेचाळीस डिप्लोमा फार्मसी महाविद्यालये सहभागी झाली होती. याशिवाय तीस फार्मास्युटिकल कंपन्याही यामध्ये सहभागी होत्या. भविष्यात विद्यार्थ्यांच्या हितासाठी अजून वेगवेगळे कार्यक्रम घेतले जाणार असल्याचे मत असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. नॅशनल फार्मसी वेल्फेअर असोसिएशन पुणे यांनी सर्व कंपन्यांचे आभार मानत भविष्यात अशाच प्रकारे मोठ्या स्तरावर देशव्यापी जॉब फेअर घेण्यासाठी सहकार्य करण्याची विनंती केली.
अ, नमस्कार. नॅशनल फार्मसी असोसिएशन मार्फत आज जो पुण्यात पहिल्यांदा डी फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी हा रोजगार मेळावा आयोजित केलाय, या स्तुत्य उपक्रमास महाराष्ट्र शासनाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागाच्या वतीने पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा देते. सर्वप्रथम या सेक्टरसाठी सेक्टर स्पेसिफाय पहिल्यांदा अशा मेळाव्याचं जे आयोजन केलं गेलंय हे खूप कौतुकास्पद आहे, कारण या क्षेत्रामध्ये नोकऱ्या आहेत किंवा स्वयंरोजगार आहेत आणि त्याच्यासाठी किती कंपन्या आहेत हे सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि त्याचा इनिशिएटिव्ह घेऊन या सेक्टरनी पुढे यालो यावं आणि मुलांना रोजगाराच्या संधी द्याव्या यासाठी अ, मी खूप खूप शुभेच्छा माझ्या वतीने दिलेल्या आहेत. मला एक सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र शासनाला सुद्धा अशा पद्धतीच्या मेळाव्यांमध्ये अ, पुढे कोलॅबरेट करून अ, एकत्रितरित्या असे मेळावे घेण्यासाठी आमच्या सुद्धा अ, इच्छा असेल तर पुढे भविष्यात आमचा असा प्रयत्न असेल की आम्ही एकत्रितरित्या काम करू.
Doctor Narendra Govekar, Advisor, Approval Bureau, Pharmacy Council of India.
हा कार्यक्रम खरंच खूप चांगला आलेला आहे आणि आत्ताच्या गरजेचं आहे. हे जे नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशन पुण्याने जे केलेलं आहे, ते पहिल्यांदा झालेला असा मेगा वेलफेअर डिप्लोमासाठी केलेलं आहे. हे खरंच अं, म्हणजे कौतुकास्पद आहे. त्या लोकांची जी मेहनत घेतलेली आहे, प्रत्येक छोट्या ते छोट्या पार्टात एक महिन्यामध्ये यांनी अरेंज केले, ते खरंच अं, खूप चांगलं आहे. कारण त्याच्यासाठी मुलांमध्ये जॉबचं जे कनेक्शन होतं ते पूर्णपणे करता येईल आणि त्याप्रमाणे कंपनीला आणि मुलांच्या मधला जो दुवा आहे तोही कमी करण्यात येईल. तर खरंच खूप चांगलं काम करताय. या येणाऱ्या पुढे पुढचीमध्ये या सगळ्या गोष्टीसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
अ, नमस्कार, मी ArjunDeshpande, GenericAadharचा फाउंडर. आज GenericAadhar पूर्ण देशभरामध्ये आपण जे कार्य करतोय की लोकांना कमी अ, दरामध्ये हाय क्वालिटीचे मेडिसिन्स, आज आपले तीन हजारहून जास्ती अधिकचे आउटलेट्स पूर्ण देशभरामध्ये आहेत आणि एव्हरी कॉर्नर ऑफ the कंट्रीमध्ये आज आपण प्रेझेंट आहोत. आणि लोकांना, सिनियर सिटीजन्सला जे दहा दहा हजार रुपयांचे मेडिसिनचं बिल येत होतं, ते कुठे ना कुठेतरी आपण दोन तीन हजारांवरती आणले. आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आज फार्मासिस्ट GenericAadhar बरोबर जोडत जात आहेत. आज आठ हजार पेक्षा जास्ती मायक्रो ऑन्टरप्रेनरशिपची संधी आपण फार्मासिस्टला दिली. आणि मला वाटते की ही आज फार्मासिस्ट नेक्स्ट लेवलवरती घेऊन जाण्याकरता आपण मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी सूर्यदत्तामध्ये इव्हेंट केले आणि महारा पूर्ण देशातलं सगळ्यात मोठं इव्हेंट होतं फार्मासिस्ट करता, आजपर्यंत कोणीच केलं नव्हतं. मला वाटते की आज फार्मासिस्टच्या इंडस्ट्रीमध्ये चेंज येतोय आणि आपल्या फार्मासिस्ट नेक्स्ट लेवलला डॉक्टरचा दर्जा आपल्या फार्मासिस्टला मिळतोय. त्याच्याकरता खरंच अं, तुमचे आणि तुमच्या अख्ख्या टीमचे, म्हणजे जगतापजी असतील, अं, लवळेजी असतील, अं, सूर्यदत्ताचे चेअरमॅन असतील, यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार आहे.
हा, मी doctor V N Jagtap, national pharmacy असोसिएशनचा vice president आहे. आणि ही आपण सगळे पुणे रिजन मधले पन्नास कॉलेजेस एकत्र मिळून आम्ही हा अ, संकल्पना केली आणि हा मेगा फेअर घ्यायचा ठरवला. आणि त्यामध्ये आज आम्हाला अ, चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि ग्रँड सक्सेस करून दाखवलेला आहे. दोन हजार पेक्षा जास्त विद्यार्थी आज जॉईन झालेले आहेत. त्यामध्ये हजार पेक्षा जास्त वॅकन्सी आहेत. आणि याच्या मागचा सगळ्या सक्सेस करण्याचा मागे स्पॉन्सरर आणि मॅनेजमेंट माणसं आणि आपले पॅट्रॉन सगळे, हे सगळे आपल्याला सपोर्ट केलेले आहेत. आम्ही एक रुपया सुद्धा आमच्या असोसिएशन नव्हता आणि शून्यातून आम्ही हे आमचा उद्देश एकच आहे की मुलावाला जास्तीत जास्त आपल्या फार्मसी डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना जॉब मिळावं. आणि तसेच आम्ही चांगल्या रेप्युटेड कंपन्याला इन्व्हाइट केलेला आहे. फॉर एक्झाम्पल, आपले ArjunDeshpande सर, GenericAadharचे, त्यांच्याकडे दोनशे पेक्षा जास्त वॅकन्सी आहेत. त्यांनी आज आम्हाला त्यांच्याकडून, कंपनीकडून डायरेक्ट ऑर्डर विद्यार्थ्याला देणार आहे, असं त्यांनी त्यांच्याकडून आम्हाला प्रॉमिस केले आहे. आणि आज विद्यार्थ्यांना पुढे विद्यार्थ्यांना अजून असेच त्यांच्या कोलॅबरेशनने, जेनेरिक आधारच्या आणि अजून दुसऱ्या कोलॅबरेशनने आम्ही असे अनेक विद्यार्थ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट आम्ही असेच जॉब फेअरचे घेणार आहोत. धन्यवाद.
Yes sir.
Namaste, me doctor Vijay Kumar Devekar, secretary, Varvan ग्राम शिक्षण संस्था, एकनाथ सीताराम देवेकर कॉलेज ऑफ फार्मसी, वरवंड, तालुका दौंड, डिस्ट्रिक्ट पुणे. नॅशनल फार्मसी हेल्थ वेलफेअर असोसिएशनने हा जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे, मेगा जॉब फेअर, हा खरंच स्पृहणीय आहे. या अ, जे मेंबर्स आहेत यांचे, जावळे सर असतील, कदम सर असतील, शहा सर असतील, नवले सर असतील किंवा सचिन कोतवाल सर असतील, या सर्वांनी खूपच अ, आयोजन खूप चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे आणि जवळजवळ आमच्या कॉलेजचे साठ विद्यार्थी या जॉब फेअरमध्ये पार्टिसिपंट होत आहेत आणि या पार्टिसिपंट यांना एक एक प्रोत्साहन मिळावं म्हणून आमच्या संस्थेच्या वतीने आणि आम्ही कॉलेजच्या वतीने स्पॉन्सरशिप दिलेली आहे. अशाच प्रकारचे इव्हेंट नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशनने भविष्यात घ्यावे अशी मला त्यांच्याकडून अ, अपेक्षा आहे. Thank you.